लक्झरी फॅशन ब्रँड प्राडाचे प्रतिनिधी अखेर कोल्हापूरला पोहोचले. इथं या टीमनं कोल्हापुरी चपलेची पाहणी केली. ही पाहणी केल्यावर प्राडाचे सदस्य थक्क झाले. कोल्हापुरीचे इतके प्रकार असतात हे पहिल्यांदाच त्यांना समजलं. प्राडाची टीम कोल्हापूरची पाहणी करत असतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. गेल्या काही दिवसांपासून प्राडा विरुद्ध kolhapuri chappal हा वाद चांगलाच पेटला आहे. काही दिवसांपूर्वी मराठमोळी kolhapuri chappal ही प्राडाच्या फॅशन शोमध्ये पाहायला मिळाली होती. प्राडानं या चपलेची किंमत तब्बल 1000 युरो म्हणजेच 1,16,000 रुपये लावली होती. तसंच इथे कोल्हापूरचा कुठलाही उल्लेखही केला नव्हता. यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. सोशल मीडियावर देखील प्राडावर मोठ्या प्रमाणात टीकाही करण्यात आली. या वादानंतर Maharashtra Chambers of Commerce and इंडस्ट्रीजनं या कंपनीशी पत्रव्यवहार करून त्यांची चूक लक्षात आणून दिली. त्यामुळे या कंपनीनं चूक मान्य करत मंगळवारी कोल्हापुरात पारंपरिक kolhapuri chappal निर्मिती कारखान्याला भेट दिली आहे. प्रतिनिधींनी प्रसिद्ध kolhapuri chappal मागील इतिहास आणि कारागिरी समजून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी कोल्हापुरातील दुकानांमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चपला पाहून तज्ज्ञ समितीनं आश्चर्य व्यक्त केलं. कारागिरांचं अस्सल गुणवत्तापूर्ण काम पाहून या शिष्टमंडळातील अधिकारी थक्क झाले. कोणत्याही यंत्राचा वापर न करता येथील कारागिरांनी केवळ हातानं विणलेली kolhapuri chappal या परदेशी पाहुण्यांनी पायात घालून मिरवली. याबाबत इथल्या व्यावसायिकानं आनंद व्यक्त करत या अधिकाऱ्यांना kolhapuri chappal भेट म्हणून दिल्याचंही सांगितलं.
kolhapuri chappal बघितली आमची आणि त्याच्याबरोबर आम्ही त्यांना छोटी चप्पलसुद्धा गिफ्ट केली. आमची की चेन त्यांना खूप आवडली आणि त्यांच्या इथं जी बनलेली प्राडाची जी कोल्हापुरी होती आणि आपली ती सुद्धा त्यांनी बघून त्यांना म्हणजे कळालं की आपलीच kolhapuri chappal आहे ते. आणि त्यांनी आपली kolhapuri chappal बघताना त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारले, कशी बनते, काय बनते आणि क्वालिटीसुद्धा बघितली त्यांनी आपली.
मी वेगवेगळ्या व्हरायटी दाखवल्या, खिशात बसणारी ज्यावेळी चप्पल दाखवली त्यांनी देखील आश्चर्य व्यक्त केलं. काय?
हो, आपल्याकडं कार टू कार्पेट ही चप्पल बनते. बरेच लोक VIP ते चप्पल घालतात आणि ते त्यांना दाखवले आम्ही. आणि पॉकेट फ्रेंडली चप्पल आहे ती, खिशातसुद्धा घालून तुम्ही जाऊ शकताय कुठं पण, जेव्हा लागेल तुम्ही ती गाडीत किंवा घरामध्ये ती वापरू शकताय. तर त्यांना ती खूप चप्पल आवडली आणि त्यांनी तिची एक मागणीसुद्धा केली. आम्ही त्यांना ती kolhapuri chappal आपल्या कोल्हापूरवासियांकडून गिफ्ट केली.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहित गवळी, टिपटॉप kolhapuri chappal.